मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम पूर्ण झाल्यानंतर शनिवारी पाणी सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचले. या पाण्याची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठेही उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले, सोलापूरसाठी उजनी येथून दुहेरी जलवाहिनी बनवणे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वप्न होते. ते स्वप्न पूर्ण झाले. या कामाच्या पूर्तत्वासाठी सोलापुरातील स्थानिक लोकप्रतिनिधींनीही यशस्वी पाठपुरावा केला. या सर्वाचा परिणाम म्हणून सोलापूरला आणखी मोठ्या प्रमाणावर पाण्याची उपलब्धता झाली आहे. पाकणी नवी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीसाठी वन विभागाची जागा मिळवून सोलापूर महानगरपालिकेचे 9 कोटी रुपये वाचवण्यात यश आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच बैठकीत सोलापूरच्या अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेसाठी 850 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून सोलापूरकरांना मोठा दिलासा दिला आहे. पाकणी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचे काम वर्षभरात पूर्ण होणार आहे. त्यानंतर सोलापूरला दररोज पाणी पुरवठा करण्याची क्षमता निर्माण होईल, असेही पालकमंत्री गोरे म्हणाले. नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीपर्यंत आठवड्यातून तीनदा पाणी सोडण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली आहे. परंतु सोलापूरकरांना दररोज पाणी पुरवठा करणे हे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीचे स्वप्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, दिलेला शब्द त्यांनी आजवर पाळलेला आहे. त्यामुळे सोलापूरकरांना दररोज पाणी पुरवठा करण्याचा शब्दही नक्कीच पाळला जाईल. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहोत, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले.